महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल 50% पर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क 9822358335. संगमनेर तालुक्यातील धांदरफळ बुद्रुक गावात गेली 8 वर्षांपासून बैलपोळ्यानिमित्तानं बैलपोळ्यासह ट्रॅक्टर पोळाही मोठ्या आनंदोत्सवात साजरा होत असतो. गेली 8 वर्षांपूर्वी धांदरफळ गावात बैलपोळ्याला आल्यावर 4 ते 5 आलेल्या बैलजोड्या पाहून उद्योजक बाळासाहेब देशमाने यांच्या मनामध्ये पूर्वीचा बैलपोळा समोर आला. यापूर्वी बैलपोळ्यासाठी धांदरफळ बाजारतळावर 100च्या आसपास बैलजोड्या यायच्या, मात्र ती संख्या बोटावर मोजण्याइतकी झाली आणि ह्या बैलांची जागा आता ट्रॅक्टरनं घेतली. हे पाहून मनाला खेद वाटला आणि तेव्हापासून संकल्प केला की पुढच्या वर्षीचा पोळा हा बैलपोळ्यासोबत ट्रॅक्टर पोळा साजरा करायचा आणि या धांदरफळ गावच्या उत्सवाला उत्सव बळीराजा नामकरण करून आनंदाचे उत्सवाचे दिन यावेत या निमित्तानं स्वदेश सामाजिक सेवाभावी संस्था आणि धांदरफळ ग्रामपंचायत समस्त ग्रामस्थ यांच्या माध्यमातून 8 वर्षांपूर्वी बैलपोळ्यासोबत ट्रॅक्टर पोळा उत्सव धांदरफळकरांचा हा अभिनव उपक्रम हाती घेऊन ग्रामोत्सवाला चालना दिली. स्वदेश सामाजिक सेवाभावी संस्थेच्या वतीनं लकी ड्रॉ पद्धतीनं बक्षिसांचं वितरण केलं गेलं. तर सहभागी झालेल्या सर्व ट्रॅक्टर चालक मालक यांना मानाचा फेटा आणि सन्मान चिन्ह देऊन या ग्रामोत्सवाचा सहभाग रुपये 1000 रुपये सन्मान बक्षीस देऊन सन्मानित केलं गेलं. तर या बैलपोळा उत्सवाच्या निमित्तानं वर्षभर पशुधनाच्या आरोग्याची काळजी घेणाऱ्या पशुसेवक, पशुसंवर्धन अधिकारी यांचाही सन्मान केला गेला. ग्रामोत्सवाच्या आनंदाला साथ चढवणाऱ्या धांदरफळ बुद्रुक येथील सुप्रसिद्ध कलासम्राट आयुबभाई मोमीन यांनी गणेश आरती, हनुमान चालिसा, सर्जा राजाची जोड यांसह अनेक शेतकरी गीतं गायली. त्यामुळे या उत्सवात आणखीच आनंद निर्माण झाला. धांदरफळ हे गाव दूध व्यवसायाचं मोठं गाव म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी होणाऱ्या विविध उत्सवांसाठी ताशा सम्राट सलीमभाई तांबोळी तर योगेश लहुंडे बंधू यांच्या जनता बँडनं नवतरुणांना आकर्षित केलं. यावेळी संगमनेर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक उपनिरीक्षक विकास काळे आणि हेड कॉन्स्टेबल अमित महाजन तसेच सर्व पोलीस बांधवांनी चोख बंदोबस्त ठेवला आणि धांदरफळकरांचा आनंदोत्सव शांततेमध्ये पार पाडण्यासाठी महत्त्वाचं योगदान दिलं.
बैलपोळ्यानिमित्त तसेच ट्रॅक्टर पोळा उत्सव लकी ड्रॉ यासाठी धांदरफळ बुद्रुक गावातील सर्व जमलेल्या शेतकरी बांधवांना माझ्या पोलीस स्टेशनतर्फे मी आपणास सणाच्या शुभेच्छा देत आहे.
आज ह्या पोळ्याच्या निमित्ताने सगळे ट्रॅक्टर मालक, चालक, त्याबरोबर बैलजोडीने केलेले आहे आणि आपल्या सगळ्यांच्या मध्ये एक आनंदाचा क्षण या निमित्ताने धांदरफळमध्ये आलेला आहे. साधारणतः 8-9 वर्षापूर्वी केलेला ट्रॅक्टर पोळ्याचा सोहळा हा महाराष्ट्रामध्ये थोड्या दिवसामध्ये पोहोचला गेला आहे. न्यूजच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्रामध्ये आज किंवा उद्या पोहोचून जाईल. सगळ्यांना एक विनंती आहे की आपण यावेळेला थोडासा बदल केला आहे. आपण लकी ड्रॉच्या दृष्टीने संपूर्ण ट्रॅक्टरचे नंबर काढणार आहोत. तेव्हा विनंती आहे की प्रत्येकाने ट्रॅक्टरचा नंबर चिटकवायचा आहे आणि स्वतःच्या हाताने इथे ह्या पेटीमध्ये येऊन तो नंबर तिथे लावल्या टाकायचा आहे. आता जे नवीन ट्रॅक्टर आलेले आहेत त्यांना पटापट विनंती आहे की कृपया तुमचे नंबर इथे येऊन पडले पाहिजे. त्याचबरोबर आपण दरवर्षी 500 रुपये सहभाग घेत होतो, परंतु मी आता फिरलो, गोपाळांचा ट्रॅक्टर असेल, डेऱ्यांचा असेल, काळ्यांचा असेल, गोपाळांचा असेल, सगळ्यांचाच इतका वातावरण, इतके सुंदर ट्रॅक्टर सजून आले आहे का या सजावटीला 2-2, 3-3 हजार रुपये एका एका ट्रॅक्टरला कदाचित लागले असतील. म्हणून स्वदेश सामाजिक सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून बैलदार एक आवड आहे, स्वदेश सामाजिक सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून जे ट्रॅक्टर सहभागी झालेले आहेत, एवढा खर्च करून तुम्ही आलेले आहात, डिझेल तुम्ही टाकलेला आहे, बैलजोडी सुद्धा सुंदर सजवली आहे, तर त्या निमित्ताने प्रत्येक ट्रॅक्टरला 1000 रुपये सहभाग म्हणून आपण घोषित करीत आहे. आणि पुढच्याही वर्षी 1000 रुपये जाईल की आपण एवढी सजावट करताय, डिझेल टाकताय, आम्हाला फुल नाही फुलाची पाकळी किमान फुले साहेब 2-2, 3-3 हजार, 4-4 हजार रुपये काही काही ट्रॅक्टरने याला खर्च केलेला आहे. RM Katare साहेब आले, त्यांचाही सहर्ष स्वागत करतो. तर 1000 रुपये प्रत्येकाला सहभागी बक्षीस सगळ्यांना मिळणार नाही आम्हाला माहित आहे. लकी ड्रॉ मध्ये कदाचित सुंदर ट्रॅक्टरला पण बक्षीस मिळेल किंवा साधा सजवलेल्या ट्रॅक्टरला सुद्धा बक्षीस मिळेल, परंतु प्रत्येकाला 1000 रुपयाचं बक्षीस सहभागाचं हे स्वदेश सामाजिक सहभागी संस्थेच्या माध्यमातून देण्यात येईल. सगळ्यांना विनंती आहे की ज्या वेळेला मिरवणुकी शिस्त पद्धतीने बद्ध पद्धतीने गावातून मिरवणूक होईल, मिरवणूक झाल्यानंतर बाजारतळावर आल्यावर सगळ्यांनी सहभाग प्रमाणपत्र, मेडल आणि सहभागाबद्दल 1000 रुपये आणि त्याचबरोबर बक्षिसाचं वितरण लहान 7 मुलांच्या विविध मुलांच्या हाताने चिठ्ठी काढून इथं करण्यात येईल. आणि जे 7 ट्रॅक्टर धारक आहेत त्यांना सहभाग मिळणार नाही, परंतु 7 ट्रॅक्टर सोडून किंवा 4 बैलजोड्या सोडून बाकीच्यांना 7 बैलजोड्या सोडून आणि 7 ट्रॅक्टर सोडून बाकीच्यांना सगळ्यांना 1000 रुपये सहभाग प्रमाणपत्र दिलं जाईल.
माजी जिल्हा परिषद सदस्य रामहरी कातोरे यांच्या वतीनं तसेच उद्योजक भाऊसाहेब कुशाबा डेरे, स्वदेश युवा प्रतिष्ठान, स्वदेश महिला मंच यांच्या वतीनं स्वदेश उद्योग समूहाचे संस्थापक बाळासाहेब देशमाने यांनी हा उत्सव साजरा होताना महत्त्वाचा सहभाग देऊन आपल्या गावच्या सामाजिक आणि ग्रामोत्सवासाठी महत्त्वाचं योगदान दिलं. धांदरफळ गावचा मानाचा बैल पोलीस पाटील बाळासाहेब खरात, ग्रामपंचायत सरपंच उज्ज्वला नवनाथ देशमाने, सर्व सदस्य मंडळ मातीचा बैल, धांदरफळच्या संत गोरोबा काका नगर येथील मातीपासून बैल बनवणारे कलावंत सुनील वाघचौरे यांच्या मातीच्या बैलाचं पूजन करून या बैलांनी ग्रामदैवत हनुमंतरायाचं दर्शन घेतल्यानंतर ग्रामोत्सवाची सुरुवात झाली. यावेळी स्वदेश सामाजिक सेवाभावी संस्था, ग्रामपंचायत धांदरफळ बुद्रुक, समस्त ग्रामस्थ आयोजित उत्सव धांदरफळकरांचा उत्सव बळीराजाचा ट्रॅक्टर पोळा लकी ड्रॉ महाविजेते बैलपोळा बैलजोडी प्रथम क्रमांक पुंजा कारभारी अभंग, द्वितीय क्रमांक उद्धव चंद्रभान गोरडे, तृतीय क्रमांक संजय लक्ष्मण जाधव, चतुर्थ क्रमांक सुयश लक्ष्मण क्षीरसागर, पाचवा क्रमांक लक्ष्मण भाऊराव क्षीरसागर, सहावा क्रमांक प्रथमेश रोहिदास घुले, सातवा क्रमांक आबाजी भाऊराव क्षीरसागर. तर सहभागी झालेल्या सर्व बैलजोड्या धारक यांना रुपये 1001 रुपये सहभाग पारितोषिक आणि सन्मान चिन्ह दिलं गेलं. ट्रॅक्टर स्पर्धा लकी ड्रॉ मानांकन प्रथम क्रमांक यामध्ये प्रथमेश अनिल कोल्हे, द्वितीय क्रमांक सूरज आहेर, तृतीय क्रमांक अनिल प्रभाकर बलवे, चतुर्थ क्रमांक ज्ञानेश्वर बबन कोल्हे, पाचवा क्रमांक शंकर तोरकडी, सहावा क्रमांक तेजस देशमुख, सातवा क्रमांक दीपक सीताराम कोल्हे. तसेच सहभागी सर्व ट्रॅक्टर चालकांना 1000 रुपयांचं पारितोषिक आणि सन्मान चिन्ह दिलं गेलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नवनाथ देशमाने, नवनाथ नायकवाडी, अविनाश देशमुख, राजेश शिंदे, सचिन देशमाने, मोहन देशमाने, शुभम डेरे, सचिन देशमाने, डॉक्टर संजय थोरात, अतुल देशमुख, भारत कोल्हे, गोपीनाथ नायकवाडी, स्वदेश युवा प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, सर्व संस्थांचे पदाधिकारी, ट्रॅक्टर चालक मालक यांचं मोलाचं सहकार्य मिळालं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दत्ता कासार यांनी केलं, तर सर्वांचे आभार नवनाथ देशमाने यांनी मानले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.